निजाम काळापासून कळमनुरी मतदारसंघ विकासापासून वंचित- डॉक्टर संजय लोंढे. प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांच्या उपस्थितीत कळमनुरीत शेतकरी व कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी कळमनुरी विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असलेले डॉक्टर संजय लोंढे यांनी मार्गदर्शन केले. ते म्हणाले की लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळे मतदारसंघातील धरणाच्या पाण्याच्या सिंचनासाठी उपयोग करता आला नाही. धरणाचा फायदा कळमनुरीऐवजी नांदेड जिल्ह्याला होतो. त्याचबरोबर कयाधू नदीवर उच्च क्षमतेचे बंधारे बांधल्यास सिंचनाचा अनुशेष कमी होऊ शकतो, परंतु लोकप्रतिनिधी अद्याप बंधारे पण बांधू शकले नाहीत. पीक विमा काही ठराविक लोकांनाच मिळाला, त्यातही शेतकऱ्यांची मोठी फसवणूक झाल्याचे डॉक्टर संजय लोंढे म्हणाले. तसेच पदवीधर शिक्षकांची सोय नाही, उच्च शिक्षणाची व्यवस्था नसल्याने शैक्षणिकदृष्ट्या कळमनुरी मतदारसंघ मागास आहे. एवढंच काय, कळमनुरी शहरात सार्वजनिक शौचालय नसल्याची खंत व्यक्त करून केवळ टक्केवारीचे राजकारण मतदारसंघात सुरू असल्याचे डॉक्टर संजय लोंढे म्हणाले. प्रतिनिधी अनिता चव्हाण.
कळमनुरी हा अत्यंत मागासलेला व विकासापासून वंचित असा असणारा हा निजामकालीन तालुका आहे. या तालुक्यामध्ये आतापर्यंत विकासाची कुठलीही गंगा आलेली नाही. या तालुक्यात धरणे असून सुद्धा शेतकऱ्यांना त्यांचा उपयोग होत नाही. पाणी सर्व पाणी आपलं या धरणाचं नांदेडला जातं व सिंचनाचा प्रश्न तालुक्यामध्ये अत्यंत गंभीर असून त्यामुळे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढत नाही. कयाधू नदीवर जर बंधारे बांधले तर सिंचनाचा प्रश्न हा निकाली निघू शकतो, पण या बाबतीत लोकप्रतिनिधी हे उदासीन असून त्यांनी आतापर्यंत या प्रश्नावर कुठलेही कार्य केलेले नाही. शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मिळाला नाही. पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांना फसवले आहे व काही जणांना मिळाला, काही जणांना मिळालेले नाही. शेतकऱ्याची शेतकरी जर बँकेत गेला तर त्याला सिबिलची अट ही लागू होते. तर सिबिलच्या अटमुळे बरेच शेतकरी पीक कर्ज घेण्यापासून वंचित असतात. माझी एक बच्चूभाऊंना विनंती आहे की त्यांनी सिबिलची अट रद्द करण्यासाठी विधानसभेत आवाज उठवावा. शेतकऱ्यांना आठ तास तरी वीज मिळाले आवश्यक आहे, पण कधी लाईट येते कधी जाती व आपलाच आपलेच राज्य असे आहे की त्यामध्ये चोवीस तास शेतकऱ्यांना वीज मोफत मिळत नाही. आपल्या शेजारील राज्य तेलंगणामध्ये शेतकऱ्यांना चोवीस तास वीज मोफत मिळते. जसे सरकारी कर्मचारी दिवसा काम करतात तसेच शेतकऱ्यांना रात्रीची वीज देणे म्हणजे किती हास्यास्पद आहे का. शेतकऱ्यांना झोप येत नाही किंवा त्यांना साप विंचू वगैरे चावत नाही, याची कुठलीही हे नाही घेता की रात्रीची वीज ही शेतकऱ्यांना देत आहे. दुष्काळाचे पैसे सरसकट शेतकऱ्यांना मिळाले नाही.
त्यामध्ये काही जणांना मिळाले, काही जणांना मिळाले नाही. पदवीधर शिक्षणाची जर आपल्या कळमनुरी विधानसभेमध्ये जर बघितलं, पदवीधर शिक्षणाची कुठलीही सोय नाही. बी एस सी कॉलेज नाही, नर्सिंग नाही, फार्मसी नाही, एम बी ए नाही. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना बाहेरगावी जाऊन शिक्षण घ्यावं लागते व शैक्षणिकदृष्ट्या हा कळमनुरी विधानसभा हा अत्यंत मागासलेला राहिलेला आहे. यामध्ये सर्वच लोकप्रतिनिधींची उदासीनता दिसून येते. आरोग्याच्या दृष्टीने इथे कुठलीही सुविधा नाही, एखादे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल नाही. येथील सरकारी दवाखाना हा फक्त रेफरिंग सेंटर झालेला आहे. आला पेशंट की पाठवून नांदेडला, आला पेशंट की पाठवून नांदेडला. आपल्या कळमनुरीमध्ये एक सर्वात व्यापारी, शेतकरी व जे कळमनुरीमध्ये येतात, तर हा मुद्दा फार छोटा आहे, पण येथे शहरामध्ये सार्वजनिक शौचालय नाहीये, मुतारी नाहीये. सर्व व्यापाऱ्यांना किंवा शेतकरी जे कळमनुरीमध्ये येतात त्यांना कुठंतरी जाऊन आडोशाला शौचालयाची व्यवस्था करावी लागते. आपण विकास झाला विकास झाला म्हणतो. विकास हा कसा असतो की पायाभूत सुविधा तुम्ही किती देता त्याच्यावर हा विकास अवलंबून असतो. आपल्या कळमनुरीमध्ये जर मुतारीची तुम्ही सोय केली नाही तर तुम्ही विकास झाला कसा असं म्हणू शकता. हा जरी आपल्याला छोटासा प्रश्न वाटला तरी फार गंभीर प्रश्न आहे. सर्व व्यापारींना यांचं रोज ती ही यातना भोगतात. बरेच व्यापारी मला बोलले पण की सार्वजनिक शौचालय पण कळमनुरीमध्ये नाही आहे. आणि या विधानसभेत सर्व टक्केवारीचं राजकारण झाले, राजकारण चालू आहे. गिट्टी खाय, डांबर खाय, विधवांचे पैसे खाय, पूल खाय, संडास खाय, असे जर टक्केवारीचे राजकारण झाले तर विकास हा होणार नाही. तर भाऊ, तुमच्या साथीने हम लढेंगे भी और जीतेंगे भी. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पोरा आता लढायला शिक. Thank you.
A T V news, बातमी जनकल्याणाची.